Pune पोर्शे अपघात प्रकरणी आमदार सुनील टिंगरेंची 4 तास चौकशी करण्यात आली आहे. सुनील टिंगरेंची उत्तर ही गुलदस्त्यात आहे. Pune पोर्शे अपघात प्रकरणी आता आमदार सुनील टिंगरेंची 4 तास चौकशी केली गेली आहे. मात्र अद्याप सुनील टिंगरेंची उत्तरं ही गुलदस्त्यात आहे. Pune पोर्शे अपघात प्रकरणी आता आमदाराची चौकशी झाली आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, Pune पोर्शे अपघात प्रकरणी आता आमदारांची 4 तास चौकशी झाली आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच, जेव्हा हा कल्याणी नगरचा पोर्शे अपघात घडला होता तेव्हापासून राष्ट्रवादी अजित पवारांचे आमदार सुनील टिंगरे जे आहे ते वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. त्याचं कारण असं की ज्यावेळी हा जेव्हा अपघात घडला त्यानंतर येरवडा पोलीस स्टेशनला रात्रीच्या वेळी सुनील टिंगरे पोहोचले होते. त्यानंतर त्यांनी पोलिसांवर अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी दबाव टाकल्याचा आरोप त्यांच्यावर होत होता आणि हे सगळे आरोप होत असताना Pune पोलिसांकडून सुनील टिंगरेंची चौकशी का केली जात नाही असा एक प्रश्न उपस्थित राहत होता आणि Pune पोलिसांवर देखील यामुळे सडकून टीका केली जात होती. त्यानंतर आता Pune पोलिसांनी सुनील टिंगरे यांची तब्बल 4 तास चौकशी केल्याचं समोर येतंय. या चौकशी दरम्यान सुनील टिंगरेंवर Pune पोलिसांनी प्रश्नांचा भडीमार देखील केलेला आहे, परंतु त्यांची काय उत्तरं आलेली आहेत, त्यांच्या जबाबातून काय बाहेर आलेलं आहे, काय नवीन खुलासे झालेले आहेत का, काय माहिती समोर आलेली आहे का, याबाबत Pune पोलिसांकडून प्रचंड गुप्तता पाळली जात आहे. सुनील टिंगरे यांची चौकशी केल्यानंतर कोणती माहिती समोर आली याबाबत कोणालाच काहीच अजून समजलेलं नाही, परंतु Pune पोलिसांवर टीका होत होती आणि सुनील टिंगरे हे वादाच्या भोवऱ्यात होते. सुनील टिंगरेंची का चौकशी केली जात नाही असा प्रश्न निर्माण केला जात होता. त्यानंतर आता Pune पोलिसांनी सुनील टिंगरे यांची 4 तास कसून चौकशी केलेली आहे आणि हे जे त्यांनी जी उत्तरं दिलेली आहेत ती Pune पोलिसांनी गुलदस्त्यात ठेवलेली आहेत. पाहावं लागेल नक्की सुनील टिंगरेंच्या चौकशीत काही नवीन खुलासे झालेले आहेत का.
धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या माहितीसाठी.